नमस्कार, तिरंगा रक्षकमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आहोत ते आपण कराड तालुक्यातील म्होप्रे या गावी. या ठिकाणी युवा शेतकरी रोहित जाधव यांच्या केळीच्या बागेमध्ये आपण आहोत. आपण जाणून घेणार आहोत की त्यांनी यापूर्वीपासून किती पिके या केळी इतर काय पिके घेतली आणि केळीसाठी कोणती मशागत त्यांनी यापूर्वी केली आणि सद्यस्थिती काय. रोहितजी नमस्ते.
नमस्ते.
आपल्या केळीच्या बागेमध्ये अ, या रोपांची लागण वगैरे कधी केली आणि केव्हापासून याची तुम्ही जोपासना करता आहात?
आपण हे लाग लागण मा मागल्या एप्रिल महिन्यात केलेलं आहे. तरी ती तरी आपल्याला फोडताना जरा वेळ झाला फोडण्यासाठी, त्यामुळे जरा लेट झाला आहे पीक प यासाठी. तरी आत्ता सुरुवात झालेली आहे पीक या यासाठी.
साधारण अजून किती दिवस अ, लागतील हे पीक येण्यासाठी?
साधारण अजून महिना तरी जाईल हे सगळं पूर्ण पीक यासाठी.
हा, किती गुंठे शेती आहे?
तरी वीस गुंठे आहे.
आतापर्यंत साधारण खर्च किती झालाय?
साधारण खर्च तरी एक लाखच्या दरम्यान आहे.
हा, आणि उ- उत्पन्न किती निघेल असं वाटतंय?
उत्पन्न निघेल आपलं बऱ्यापैकी तेवढं.
निघेल एक लाखभर रुपये अ, फायदा त्यामध्ये मिळू शकेल
हो, फायदा मिळू शकेल आशा आशा आहे.
अशा आशा आहे. धन्यवाद. आज या ठिकाणी रोहित जाधव यांनी सांगितलेलं आहे, आतापर्यंत पूर्ण कष्ट कुटुंबाने कष्ट करून ही बाग उभी केलेली आहे. आपण या तिरंगा रक्षकच्या माध्यमातून पाहू शकता ही बाग कशी जोमाने फुलू लागलेली आहे. त्यांच्या कुटु रोहित जाधव आणि त्यांच्या कुटुंबियांनी ही जोपासना केलेली आहे. आतापर्यंत जवळपास एक लाखाचा खर्च झालेला आहे. त्यातून किमान दोन लाखापर्यंत पूर्ण अ, मिळू शकतील आणि ल- एक लाखच्या आसपास त्यामध्ये नफा मिळेल अशी आशा रोहित जाधव यांनी व्यक्त केलेली आहे. तिरंगा रक्षकसाठी प्रकाश कांबळेसह vishwas mohite, म्होप्रे, सातारा.